नमस्कार, मी श्वेता सदानंद जोशी. Shweta World YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर माझ्या वाचनात आलेली आई म्हणायची श्री लिहावे ही कविता तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. तर ही कविता तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी आपण कवितेचा भावार्थ समजून घेऊयात की कवीला एक्झॅक्टली काय म्हणायचं आहे. आई म्हणायची श्री लिहावे. आता श्री लिहावे म्हणजे नक्की काय, तर आपण कुठल्याही गोष्टीची सुरुवात करताना आपण देवाला स्मरून त्या गोष्टीची सुरुवात करत असतो. कोणी कुलदेवतेचं नाव लिहितं, कोणी ओम गणगणपताय नमः लिहितं, ओम श्री गणेशाय नमः लिहितं, कोणी श्री लिहून सुरुवात करतं. सो त्या पद्धतीने आपण कुठल्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात करताना वहीवर, पानावर, पुस्तकावर, पाटीवर किंवा एखाद्या दसऱ्याच्या वेळेला आपण पाटीवर पूजन करतो, सरस्वती पूजन करतो, श्री लिहितो, सरस्वतीचे आपण लक्ष्मीची पावलं काढतो. सो त्या पद्धतीने आपण त्या गोष्टीची सुरुवात ही करत असतो. म्हणजे कुठल्याही गोष्टीची सुरुवात करताना आपण त्याला देवाला स्मरून हे करत असतो. तर आता इथे आई आणि वडील हे आपल्यावर दोघंही उत्तम संस्कार असतात. ज्या मुलांना आई नसते त्यांचे वडील हेच त्यांच्यासाठी आई आणि वडील बनतात आणि ज्या मुलांना वडील नसतात त्यांच्यासाठी आईच हे आई आणि बाबा हे रोल प्ले करत असतात. सो आई आणि वडील हे आपल्यासाठी श्री लिहावे ही संकल्पना जी त्यांनी त्याच्यातनं मांडलेली आई आणि बाबांची, ती आता आपण याच्यातनं बघणार आहोत. चला तर आता आपण सुरुवात करूयात. आई म्हणायची श्री लिहावे. नव्या पानावरती वापरावी नवी वस्तू कुंकू लावल्यावरती. आई म्हणायची श्री लिहावे, नव्या पानावरती वापरावी नवी वस्तू कुंकू लावल्यावरती. आई म्हणायची संध्याकाळची झोपी जातात झाडे. आई म्हणायची संध्याकाळची झोपी जातात झाडे, अजून फुलं तोडायला हात होत नाहीत पुढे. आई म्हणायची मिळतेच यश, तुम्ही करत राहा काम. आई म्हणायची मिळतेच यश, तुम्ही करत राहा काम, भीती वाटली की फक्त म्हणावे राम राम राम. आई म्हणायची काही असो होतो सत्याचाच जय. आई म्हणायची काही असो होतो सत्याचाच जय, अजूनही खरं बोलायला वाटत नाही भय. आई म्हणायची ठेवा श्रद्धा आपल्या प्रयत्नात, चुकूनही दाखवू नका ज्योतिषाला हात. आई म्हणायची निर्मळ मन तर राहतो चेहरा साफ. आई म्हणायची निर्मळ मन तर राहतो चेहरा साफ, उपयोग नाही लावून काकडी आणि घेऊन सारखी बाफ. आई म्हणायची राष्ट्रध्वजाचा राखावा नेहमी मान. आई म्हणायची राष्ट्रध्वजाचा नेहमी राखावा मान, जनगण मन म्हणताना असावी ताठ आपली मान. आई म्हणायची अन्नावर कधी काढू नये राग, कोणाला लागली लात तर लावायची पाया पडायला भाग. दूध उतू गेल्यावर चुकचुकू नये, म्हणावं कृष्णापर्ण असतो. दूध उतू गेल्यावर चुकचुकू नये, म्हणावं कृष्णापर्ण असतो. वाईट शब्द आणू नये ओठावर, वास्तू म्हणत असते तथास्तु.
आई म्हणायची पहाटेची स्वप्न होतात खरी. आई म्हणायची पहाटेची स्वप्न होतात खरी. आई म्हणायची दिवा लावा सांजेला लक्ष्मी येते घरी. आई म्हणायची खाऊन माजावं पण टाकू नये ताटात. आई म्हणायची खाऊन माजावं पण टाकू नये ताटात. अजूनही मी संपवतो सगळं जरी असलं सगळं माझ्या हातात. आई म्हणायची येतेच झोप जर मनात नसेल पाप. आई म्हणायची येतेच झोप जर मनात नसेल पाप. जड होतात पापण्या अन मिटतात डोळे आपोआप. जड होतात पापण्या अन मिटतात डोळे आपोआप. अजूनही वाटतं बसलाय देव घेऊन पाप पुण्याचा घडा. अजूनही वाटतं बसलाय देव घेऊन पाप पुण्याचा घडा. आई म्हणायची एक तीळ वाटून खायचे 7 जणात. मरण यातना सोसत आई जन्म देत असते. मरण यातना सोसत आई जन्म देत असते. आपलं हसू पाहत पाहत वेदना विसरून हसत असते. बाबा मात्र हसत हसत दिवस रात्र झटत असतो. बाबा मात्र हसत हसत दिवस रात्र झटत असतो. शिस्त लावत आपल्यामधला हिरवा अंकुर जपत असतो. त्याला कसलंच भान नसतं, फक्त कष्ट करत असतो. त्याला कसलंच भान नसतं, फक्त कष्ट करत असतो. चिमटा घेत पोटाला बँकेत पैसा भरत असतो. तुमचा शब्द तो कधी खाली पडू देत नाही. तुमचा शब्द तो कधी खाली पडू देत नाही. तुमची हौस भागवताना पैशाकडेही कधी पाहत नाही. तुम्ही म्हणजे त्याची स्वप्न, तुम्ही म्हणजे त्यांचं आभाळ. तुम्ही म्हणजे त्यांची स्वप्न, तुम्ही म्हणजे त्यांचं आभाळ. तुमच्यासाठी गिळत असतो नामुष्कीची अवघी लाळ. तुम्ही जेव्हा मान टाकता तेव्हा बाबा खचत असतो. तुम्ही जेव्हा मान टाकता तेव्हा बाबा खचत असतो. आधार देता तरी मन मारून हसत असतो. तुमच्याकडून तसं त्याला खरंच काही नको असतं. तुमच्याकडून तसं त्याला खरंच काही नको असतं. तुमचं यश पाहून त्याचं अवघं पोट भरत असतं. तुमचं यश पाहून अवघं पोट भरत असतं. त्याच्या वेदना आपल्याला तशा कधीच कळणार नाहीत. त्याच्या वेदना आपल्याला तशा कधीच कळणार नाहीत. आज त्या मागितल्या तरी कधीच मिळणार नाहीत. आज त्या मागितल्या तरी कधीच मिळणार नाहीत. एक दिवस तुम्ही सुद्धा कधीतरी आई बाबा व्हाल. एक दिवस तुम्ही सुद्धा कधीतरी आई बाबा व्हाल. त्या बाळाच्या डोळ्यात तुमच्या स्वप्नांचा आभाळ पाहाल. त्या बाळाच्या डोळ्यात तुमच्या स्वप्नांचा आभाळ पाहाल. तेव्हा म्हणाल आपले आई बाबा खरंच कधी चुकत नव्हते. तेव्हा म्हणाल आपले आई बाबा खरंच कधी चुकत नव्हते. आपल्यासाठीच आयुष्यभर रक्तसुद्धा ओकत होते. आपल्यासाठीच आयुष्यभर रक्तसुद्धा ओकत होते. तेव्हा एकच सांगते मित्रमैत्रिणींनो, फक्त एक करा, थरथरणारा हात त्यांचा तुमच्या हातात घट्ट धरा. थरथरणारा त्यांचा हात तुमच्या हातात घट्ट धरा. आपल्या आई वडिलांवर खरंखुरं प्रेम करा. आपल्या आई वडिलांवर खरंखुरं प्रेम करा. धन्यवाद.